नमस्कार मंडळी, मी अजिता. स्वगृही सेवा संस्था, शिरगाव, रत्नागिरी या ब्लॉगचं तुम्हा सर्वांकडून खूप छान स्वागत झालं, त्याबद्दल मी सर्वांची अत्यंत आभारी आहे. काही जणांना काही माहिती हवी आहे. मॅडमनी माझ्याकडे एक ब्रोशर, माहितीपत्रक दिलं आहे. त्याचेच इथे स्कॅनर फोटो देते आहे, जे तुम्हाला वाचायला किंवा प्रिंट घ्यायला खूप बरे पडतील आणि तुम्हाला उत्तम माहिती मिळेल. अध्यक्ष विना लेले मॅडम यांचा नंबर आहे 9970327289. सेक्रेटरी ओमकार मुळे यांचा नंबर आहे 9420458878. मंडळी, तुम्ही या नंबरना फोन करू शकता. फोनवर तुम्ही भेटण्यासाठी अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता. या ब्लॉगमध्ये परत एकदा पत्ता, ईमेल ID आणि फोन नंबर दिले आहेत. शिरगाव गणेशवाडी येथील स्वगृहीचा फोटो तसेच नवीन बांधकाम करण्यात येत आहे केळे येथील फोटो या ब्लॉगमध्ये समाविष्ट आहेत. Thank you, thank you so much.